मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे येथील दाखल गुन्हा रजिस्टर नंबर सत्तावन्न दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहिताचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी दाखल असलेल्या गुन्ह्याचा तपास चालू असताना दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कॅम्प पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या पथकातील अंमलदार यांना डी के चौक या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील संशयित इसम हा चोरी केलेली मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाली व सदर ठिकाणी त्यांनी सापळा रचून कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस पथकाने सापळा रचून एक संशयित, ज्याचे नाव भाऊसाहेब उत्तम चव्हाण, वय छत्तीस, राहणार सोयगाव मालेगाव, यास ताब्यात घेऊन सदर इसमाच्या ताब्यात मिळून आलेल्या स्प्लेंडर प्लस मोटरसायकलीबाबत त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर त्यास विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने सदरची मोटरसायकल ही चोरीची असल्याची कबुली दिली. सदरची मोटरसायकलच्या गुन्ह्यामध्ये जप्त करून सदर आरोपीस गुन्ह्यामध्ये अटक करून दिनांक पंचवीस सात पंचवीस रोजी माननीय न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्यास विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता त्याने सदर मोटरसायकल व्यतिरिक्त बावीस मोटरसायकल मालेगाव शहर व परिसरातून चोरी करून बारा मोटरसायकल विक्रीसाठी दोन वेगवेगळ्या ठिकाणी लावल्याची माहिती सांगून व इतर दहा मोटरसायकल त्याने त्याचा साथीदार, ज्या त्याचं नाव नानू भगवान जाधव, वय चोवीस, राहणार जैताने, तालुका साक्री, जिल्हा नंदुरबार याला विक्री केल्याचे सांगितल्याने पोलिसांनी आरोपी क्रमांक एक भाऊसाहेब उत्तम चव्हाण, वय छत्तीस, राहणार सोयगाव याच्याकडून बारा मोटरसायकली गुन्ह्याच्या तपासामध्ये जप्त केल्या असून आरोपी क्रमांक दोन नानू भगवान जाधव, वय चोवीस, राहणार जैताने, तालुका साक्री, जिल्हा नंदुरबार याच्याकडून दहा मोटरसायकल अशा एकूण बावीस मोटरसायकल व गुन्ह्यातील एक मोटरसायकल अशा एकूण तेवीस मोटरसायकल जप्त करण्यात आल्या असून अधिक तपास चालू आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, डीवायएसपी सूरज गुंजाळ. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंग संधू, सूरज गुंजाळ तसेच अतिकार्यभार श्री नितीन गणापुरे, मालेगाव कॅम्प पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सचिन गोसावी, हितेश बांबरे, रूपचंद पारदी, दीपक हेंबाडे, राजेंद्रसिंग राजपूत, पोलीस शिपाई हर्षल पवार, लखन पवार यांनी ही कारवाई केली असून सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक गुंजाळ हे करीत आहेत. नागरिकांना आव्हान आहे की ज्या नागरिकांचे मोटरसायकल चोरी गेल्या असतील त्याने मालेगाव त्यांनी मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन येथे जप्त मोटरसायकलची पडताळणी करून आपली मोटरसायकल असल्यास कागदपत्र सादर करून ती घेऊन जावी.
सोबत तिथे आपण जर पोलीस स्टेशनला गेले तर जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलची यादी तिथे जोडण्यात आलेली आहे. त्यांचे चेसिस नंबर व इंजिन नंबर देखील आहे. तरी नागरिकांना विनंती की जर ज्याची मोटरसायकल चोरीला गेलेली असेल त्यांनी तिथे जाऊन आपली कागदपत्र सादर करून ओळख दाखवून त्याप्रमाणे आपल्या मोटरसायकलीच्याबद्दल आपण तिथे कळवावे आणि त्याबद्दल कोर्टाकडून आपल्याला त्या मोटरसायकली मिळतील असे आव्हान सहाय्यक पोलीस निरीक्षक कॅम्प पोलीस स्टेशनचे दीपक पाटील यांनी केले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी Maharashtra news incharge Harish Mauli.
Malegaon camp Police Thane येथे मार्च महिन्यामध्ये मोटर वाहन चोरी, मोटरसायकल चोरीचा एक गुन्हा दाखल होता. त्या चोऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात आमचं जे गुन्हे उघडकीस पथक आहे, डीबी पथक, ते त्या पद्धतीने त्याचा शोध घेत होते. बऱ्याच जणांनी त्यांना एका संशयित व्यसनावर संशय असल्यामुळे त्याच्या मागे लागले, सापळा रचला आणि खूप रात्रंदिवस मेहनत घेतली आणि त्याच्या मागावर राहून तो एक गाडी विक्री करत असताना प्रयत्नात असताना त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडे ताब्यात घेतल्यानंतर त्याचा अटक केलं, त्याच्याकडनं ती गाडी जप्त केली. त्यामध्ये अधिकची चौकशी केली त्याच्याकडनं, तर त्यावेळेस त्याने एकूण आत्तापर्यंत ही एक सुरुवातीची गुन्ह्यातली गाडी व्यतिरिक्त बावीस गाड्या त्याने आपल्याला काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी बारा गाड्या आपण त्याच्याकडनं जप्त केल्या आणि दहा गाड्या ज्याला त्याने विकलेल्या होत्या त्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तीकडनं आपण जप्त केलेल्या आहेत. यामध्ये दोन आरोपी करण्यात आलेले आहेत. यामध्ये एकूण आतापर्यंत तेवीस चोरीला गेलेल्या गाड्या त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील असतील, इतर हद्दीमधील असतील, तेवीस चोरीच्या गाड्या आपण इथे जप्त केलेल्या आहेत. आणि हे मोठं यश आमच्या या डीबीच्या पथकाने आहे. माननीय एस पी सर असतील, आमचे आदरणीय ॲडिशनल एस पी सर असतील, आमचे डीवायएसपी सर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली ही एक मोहीम आम्ही राबवलेली आहे. आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनचे जे काही डीबी पथक आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत घेतली आणि ह्या एक चांगली कामगिरी आमच्या या डीबी पथकाने करण्यात आलेली आहे. मी नागरिकांना आवाहन करतो की जर तुमची गाडी चोरीला गेलेली असेल तर त्या गाडीच्या कागदपत्र घेऊन ह्या ज्या जप्त झालेल्या गाड्या आहेत यांच्याशी पडताळणी करावी. जर आपली गाडी असेल तर ती योग्य ती आपली प्रक्रिया पूर्ण करून ती गाडी आपण घेऊन जायची आहे. आणि नागरिकांना आवाहन करतो की गाड्या ज्या असतील त्या बाहेर लावत असताना व्हील लॉक वगैरे लावून आणि सुरक्षित ठेवण्याचा आपला प्रयत्न राहील, अशा पद्धतीने गाडी पार्क करायची आहे.
कितीचा मुद्देमाल हस्तगत झाला आहे?
आतापर्यंत आपण बावीस तेवीस गाड्या आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये एकूण आठ लाख वीस हजार एवढा किमतीचा मुद्देमाल आपण इथं जप्त केलेला आहे. यामध्ये आमच्या डीबी पथकातले जे आहेत ते सचिन गोसावी, हितेश भांबरे, रुपचंद पारदी, दीपक एंबाडे, राजेंद्र सिंग राजपूत, हर्षल पवार, लखन पवार हे सर्व आमचं पथक होतं. त्या पथकाने ही कामगिरी केलेली आहे.
माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील सर यांच्या आदेशाने, त्याचबरोबर श्री तेगबीर सिंग संधू सर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव परिमंडळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे चोरीच्या मोटरसायकल्स आहेत त्यांच्या विरोधात एक मोहीम राबवली होती. त्या अनुषंगाने अ, कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी आपण दोन आरोपींच्या ताब्यातून जवळपास तेवीस मोटरसायकल या, या ठिकाणी रिकव्हर करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. येथील डीबीची डीबीची टीम, त्याचबरोबर येथील पी आय यांना विशेष याचं श्रेय द्यावं लागेल.
सर, आरोपींचं नाव आणि आरोपी कुठले?
आरोपी अ, यामध्ये दोन आरोपी आहेत. एक आहे भाऊसाहेब उत्तम चव्हाण, दुसरा आहे नानू भगवान जाधव. भाऊसाहेब उत्तम चव्हाण हा सोयगाव येथील राहणार आहे, तर नानू जाधव हा जैताने साक्री येथील राहणार आहे. भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून आपण बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत आणि त्या मोटरसायकल विकत घेऊन त्यांची नंतर विल्हेवाट लावणारा त्याचा साथीदार नानू जाधव याच्याकडून दहा मोटरसायकल, अशा एकूण बावीस आणि अ, मोटरसायकल अ, विक्री करत असताना भाऊसाहेब चव्हाण याच्याकडून एक, अशा एकूण तेवीस मोटरसायकल या ठिकाणी आपण जप्त करण्यात यश प्राप्त केलेलं आहे.
हा हा दोघांवर याच्या अगोदर पण गुन्हा दाखल झालेला आहे का? असं काही एफ आय आर वगैरे आहे का यांच्यावर?
या गुन्हेगारांच्या पार्श्वभूमीवर.
हो, या गुन्हेगारांची पार्श्वभूमी आहे, त्यांच्या विरोधात असे गुन्हे दाखल आहेत, त्याचाही पोलीस शोध घेत आहेत.
त्यांना कोर्टात पीसी दिली किती आता?
यांना कोर्टामध्ये प्रोड्यूस केले ना आपण.
हो, अटक आहे, एक अटक आहे, अटक आहे आरोपी अटक.
आरोपी अटक आहेत, त्यांचा पीसीआर आम्ही लवकरात लवकर घेणार आहोत. त्यानंतर याच्यापुढे जे काही अ, त्यांच्यावर गुन्हे असतील त्याचाही शोध घेण्यात येईल. त्याचबरोबर नागरिकांना मी आवाहन करतो की या ठिकाणी त्यांनी त्यांचे जवळचे जे मोटरसायकल चो- ज्यांच्या ज्यांच्या चोरी गेलेले असतील त्यांनी त्यांची कागदपत्र या ठिकाणी सादर करावी, मोटरसायकल व्हेरीफाय कराव्या चेसिस नंबर, इंजिन नंबरच्या साहाय्याने आणि त्यांच्या मोटरसायकल त्यांना परत देण्यात येईल.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.